Sence ne olur murda bat! Murda bat, murda bat! Sence ne मुर्दाबाद मुर्जय र काय आंदोलन केलंय कशासाठी आंदोलन केलं बघा परवा दिवस दोन तीन दिवसापूर्वी उबाटाचे संजय राऊत यांनी आमच्या नेत्या शिवसेना नेत्या निरंताई गोरे यांच्या विरोधात अतिशय चुकीचं एक वक्तव्य त्यांनी केलं आणि हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सन्मान करायला या ठिकाणी शिकवलेला आहे पण संजय राऊतला या ठिकाणी देवानं अक्कल घालावी आणि म्हणून त्याला जोडे मारायचं आंदोलन या ठिकाणी शिवसेना पक्ष धाराशिवच्या वतीनं आम्ही आज केलेलं आहे संजय राऊतनी जे के वक्तव्य केलेलं आहे अतिशय चुकीचं वक्तव्य केलेलं आहे कारण त्यामुळे ते, ते महिला आहेत त्यांनी भान ठेवायला पाहिजे बोलताना आपण कुणाविषयी बोलतोय त्या त्या काम करत असताना देखील त्या महिला आहेत आणि महिलांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे आपण काहीतरी बोलतो आपल्याला मीडिया या ठिकाणी आपल्याला हायलाईट करतो म्हणून आपण म्हणजे मीडियासमोर रोज सकाळी उठून आपण जे सकाळचं कॉम्बड्याचं एक आपण हे करता बाक मारता रोज काहीतरी उडायचं आणि बोलायचं अशा पद्धतीचं कृत्य संजय राऊत थांबवावं छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे अशा पद्धतीचे पुढच्या काळात वक्तव्य केला तर राऊत साहेब तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा बंदी करू हा धाराशिव जिल्हा आणि हा महाराष्ट्र हा जे जाऊन लेखीचा महाराष्ट्र आहे तर शिवरायांचं सगळं आता दोन दिवसा जयंती झाली खऱ्या अर्थानं शिवरायांनी सुद्धा महिलांचा खूप आदर केला आणि अशा वृत्तीच्या माणसांना जर ते असते असे नालायक जे संजय राऊत सारखे माणसं आहेत ही आमच्या नेत्यावरती जी बोललेली आहेत वक्तव्य केलं आहे हा संजय राऊत नालायक माणूस आहे रोज हा महिलांवरती बोलतो कुठलाही अपशब्द बोलतो मीडियासमोर बोलतो हा संजय राऊतनी त्याचं तोंड जे आहे त्याचा जे गटार आहे ह्या नालायक संजय राऊतनी ते बंद करावं कुठल्याही महिलांवरती अपशब्द वापरू नयेत ह्याचे जाऊनचे लेखे आहेत त्यांनी असे जर अपशब्द वापरले तर संजय राऊत आज तुझं फक्त बॅनर फाटल्यात गेलं आहे किंवा चप्पलने मारलं आहे आज जर असंच वक्त तू परत परत करत राहिला तर तुला एक दिवस मनाई तर असं अनेक वेळेस तर महिला गटरात टाकून तुझ्या तोंडात असं सगळ्या गटरात घालून तुला महिला मारतील हे लक्षात ठेवा संजय राऊत मी